एकच वादा.
अजित दादा.
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रहे.
दादा, परत या, परत या.
अजित दादा परत या.
परत या, परत या.
अजित दादा परत या. महाराष्ट्राचा वादा.
अजित दादा.
साहेब.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
अजित दादा, अजित दादा. एकच वादा.
अजित दादा.
अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
अजित दादा अमर रहे.
आदरणीय आमचे श्रद्धास्थान दादा आमच्यातून निघून गेलेले आहेत. त्याच पवित्र अस्थि कलशाच्या स्वरूपामध्ये आम्हा सर्व कार्यकर्त्यांना भेटायला आले होते. स्वप्नातही वाटलं नव्हतं की दादा अस्थिच्या स्वरूपात आम्हाला भेटायला येतील. आज 4 वाजल्यापासून त्यांचं पवित्र अस्थि कलश दर्शन कार्यकर्त्यांसाठी, सोलापुरातील नागरिकांसाठी ठरलं होतं. आज 7 वाजता तो अस्थि कलश मोहोळ येथे जाईल आणि उद्या सकाळी पंढरपूरला जाईल. त्या पवित्र अस्थिचं उद्या चंद्रभागेमध्ये त्याचं विलीन होईल.